हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. माझा आवाज आता चांगला झालेला आहे, बरं झालं का मला वाटलं न्यू इयरच्या वेळेसच माझा आवाज आता बसेल की वर्षभर माझा आवाज उठायचा. तर चला आता बघता बघता वर्ष पण संपलं. आज शेवटचा दिवस, शेवटची रात्र दोन हजार चोवीस मधली. आणि भरपूर ह्या वर्षाने भरपूर काही काही दिलेले, भरपूर अनुभव दिलेत वेगवेगळे. आणि दरवर्षी हे असंच चालू असतं, दरवर्षी ना दरवर्षी काही ना काही चालू असतं. दरवर्षी नवीन नवीन अनुभव, नवीन वर्ष नवीन अनुभव घेऊन येत असतं. तर ह्या वर्षी पण भरपूर काय काय झालं, खूप काय काय झालं. ह्या वर्षी तसं बघायला गेलं, रिमाइंड करायला गेलं ना, <laughs> तर ह्या वर्षी मी पहिल्यांदा जॉब करायला लागले. माझ्या आयुष्यातला पहिल्यांदा जॉब ह्या वर्षी सुरुवात झाली. त्यानंतर ह्या वर्षी आपलं रूम चं काम झालं, रजिस्ट्रेशन झालं. ह्या वर्षी दोघी जावा दोन महिने बोलल्या नाहीत. <laughs> तर त्यानंतर ती तिसरी जाव पण दोन महिने नाही बोलली. आणि गेल्या वर्षी ह्याच दिवशी आम्ही तिकडे होतो. कुठे? ह्याला कुठं का दीदी?
कुठे?
भीमा कोरेगावला. तर तिथं छान असा कार्यक्रम असतो, तर तिथं होतो गेल्या वर्षी. आणि ह्याच टायमाला प्रीतीच्या घरी आम्ही गेलो होतो. त्यानंतर छान तिथं बेत बनवलेला आणि सगळेजण एकत्र होतो, सगळेजण जेवलो होतो.
बिर्याणीचा.
ह्या वर्षीच प्रीतीचे प पप्पा एक्सपायर झाले. कडूगोड आठवणी ह्याच वर्षी झाल्या. आणि भरपूर काय काय झालं, भरपूर हे बदलण्यात आलं, काय म्हणतात प्रायोरिटीज आपल्या बदलल्या, चेंज झाल्या, नवीन आल्या काही काही. आणि काय काय भरपूर झालं तुमच्या आयुष्यात पण भरपूर असंच काय काय झालं असेल. नवीन वर्ष नवीन काय काय देत, म्हणजे चांगलं पण गोष्टी घेऊन येत असतं आणि वाईट पण गोष्टी घेऊन असतं घेऊन येत असतं. तर हे वर्ष पण तसंच होतं. तर चला आजचा शेवटचा दिवस, तर आज पार्टी तर होणार, शेवटचा दिवस आहे म्हटलं. हा ना समीक्षा, इकडे दे, इकडे इकडे ना.
कसली पार्टी? मला काहीच नाही.
माझ्या समीक्षाला बड बरं नाही बरं का आज. समीक्षाला बरं वाटत नाही. काय होतं ग बाळा? समीक्षा दीदी काल उलटी झाली तिला, हातपाय असं गळून जातात माझ्या दीदीचे, जेवू नाही वाटत आहे तिला, माझ्या दीदीला. हाय ना, चुकून गेलं ग माझ्या दीदीचं तोंड. ती पोरगी खातच नाही ना तिखट. तिला सांगितलं ना दिदू खा थोडस, खा थोडस, अजिबात खायला नको म्हणते. हा दिदू ए,
हा बोल ना.
तर तुम्हा सगळ्यांना हॅपी न्यू इयर बरं का इन ॲडव्हान्स. उद्या तर तसं आपण बोलूच म्हणजे न्यू इयरचं, पण म्हटलं आत्ताच तुम्हाला देवाया शुभेच्छा. होय हो, आज न ह्या वर्षाचा शेवटचा दिवस राहिलाय. तुम्हाला काय संकल्प करायचा? आम्ही प्रत्येक वर्षी असं म्हणायचो की संकल्प करणार आहे मी पुढच्या वर्षी, नवीन वर्षाचा नवीन संकल्प. तुम्ही काय करणार?
बघ आज बाराच्या नंतर.
बघू. हा बरं, बाराच्या नंतर ते सांगणार आहेत. तर आज न्यू इयर आहे, आज पार्टी तर झाली पाहिजे ना.
पार्टी नुसतं काय पार्टी, कशी पार्टी होणार?
आता लोक कुठं कुठं जातात फिरायला, मला जा का घेऊन जा की कधीतरी. म्हणले का चल आपण जाऊ फिरायला. गेल्या वर्षी नेलं होतं तेवढं भीमा कोरेगावला, बाकीचं कधीच नाही. न्यू इयरचं पार्टीला मला नेलंच नाही त्यांनी कधीच. आ
तू इंटरेस्टेड नाही पार्टी करायला, मग कशाला तुला न्यायचं? तुला इंटरेस्ट तर पाहिजे ना पार्टी करायचं.
<laughs> इंटरेस्टेड नाहीये मी. मग कोण आहे? मी नाही तर कोण इंटरेस्टेड असणार? मीच असेल ना. पण मला ना ते खरं बोलतात, मला जास्त इंटरेस्ट नसतो बाहेर जायचं, हे जायचं ते जायचं.
हम्म. विचारलं नाही असं नको बोलू, आहे की नाही?
नाही पण तुम्ही घेऊन नाही गेले ना, बळच बळच घेऊन गेले का?
हम्म. पण बळच कसं जाणार तुझ्या इच्छेविरुद्ध?
<coughs> चल म्हणायचं, चल माझ्यातर्फे सरप्राईज आहे तुला. मग ते छान वाटेल ना मला पण जायला, सरप्राईज आहे म्हटलं तर. असंच आमचं चालू असतं, मला तुम्ही नेलं नाही, हे नाही ते नाही. तर होणार की नाही पार्टी मग आता घरी आजच्या दिवशी?
कसली पार्टी?
नाही होणार न्यू इयरची पार्टी?
कुठं पार्टी होणार? पण काय असतं पार्टीमध्ये काय?
यार पोरांनी सुद्धा पार्ट्या केल्यात,
मग आपण काहीतरी मागवलं पाहिजे ना बाहेरून.
पोरांनी पार्टी केली आणि वेदांची पार्टी झाली आणि आपण काहीच नाही. क्रिसमस पार्टी ना हे पार्टी, तसं तर म्हणायला हा तसं म्हणायला तर हे आपलं वर्ष नाही आहे, आपलं मराठी वर्ष असतं हे करायला नवीन वर्षाचं.
केक सेलिब्रेशन नाही, काय नाही.
पण नवीन म्हणजे इंग्लिश इंग्रजी महिना चेंज होतोय म्हटल्यावर थोडंफार आपण पण थोडंसं जातोयच ना त्यात. तर पार्टी आता मी तुम्हाला आज मस्तपैकी, हा मस्तपैकी आज मी तुम्हाला चिकनची भाजी बनवणार आहे.
कसली पार्टी? जेवण?
<laughs> आ कारण आहे ना आज शेवटचा दिवस पण आहे ह्या वर्षाचा, आणि आजपासूनच चिकन मटन नॉनव्हेज खायला सुरुवात केलेली आहे, करणार आहे म्हणजे.
हम्म.
तर त्याच्यामुळे मी चिकन बनवणार आहे आणि माझ्या मिस्टरांना मस्तपैकी माझ्याकडनं पार्टी असणार आहे. चालेल ना? हो की नाही? जोरात बोला की.
हो हो, चालेल.
बघा तुम्ही तुम्ही तर नाही दिली पण मी तरी देते पार्टी. चालेल. आता मस्तपैकी एक चिकन शिजायला टाकलं इथं मी, मस्तपैकी पार्टी बनवणार. कोणाकोणाला पार्टी घ्यायची तर महिन्याभरातून आज चिकन खाणार, फर्स्ट फर्स्ट आजपासून सुरू करणार चिकन खायला. तर चला आता पाणी पण आलेलं आहे, तर भांडे वगैरे घासायचे. आणि असं झालं आता मी कधी स्वयंपाक करू पटापट. तर मला पण कफ झालेले, त्याच्यामुळे मला पण खोकला वगैरे येत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हे वर्ष कसं गेलं नक्की सांगा. पुढचं वर्ष पण तुम्हाला सगळ्यांना खूप छान छान जाणार आहे आशा करूया आपण की पुढचं हे वर्ष ना म्हणजे खूप काय काय बघितलं ह्या वर्षाने, खूप काय काय, कुठं ॲक्सिडेंट हो, कुठं काय काय, ते क जयपूर काय जयपूरमध्ये किती मोठा हे झाला, परत आपल्या इथं मुंबईमध्ये पण ते बोटचं किती डेंजर झालं, भरपूर लोक वारले, भरपूर लोक मेले. त्याच्यामुळे मग आपल्याला काय हो, मोठ्या माणसांना हॅपी न्यू इयर हे ते आपले तेच दिवस राहणार आहे. जरी किती वर्ष बदलले, किती काय झालं तरी तेच हाय तेच हाय तेच प्रॉब्लेम असणार आहेत, हाय तेच घर, मुलं, बाळं सगळे हाय तेच असणार आहेत. फक्त वर्ष बदलतो, बाकी सगळं हाय तेच असतं, बाकी काय बदलतं. हे न्यू इयर पार्टी वगैरे त्या मोठ्या माणसांच्या गोष्टी झाल्या, आपण गप्प बसायचं. तर चला, आज काय काय बनवणार आहे त्याचा व्हिडिओ तर नंतर सा टाकेलच मी, पण आता आमची मस्तपैकी पार्टी आहे बरं का, या पार्टीला सगळेजण. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.